गर्दीच गर्दी आहे, भरपूर वेळ गेला.
बाबूला बाप्पाने केळं दिलं आहे. बघा काय केलं बाबूने. श्रियान, काय केलंस?
लगेच.
कुठला phone?
iPhone, iPhone. Hello everyone, welcome to new blog. तर आज आहे नवरात्रीची आठवी माळ आणि काल दिवसभर पाऊस. काल आम्हाला घरातून बाहेरच पडता आलं नाही. काल आम्हाला जायचं होतं इथल्या गावदेवीच्या मंदिरामध्ये, तर आम्ही नाही गेलो. तर आज म्हटलं सकाळी आपण जाऊयात. तर असं झालं की मला पण थोडा विकनेस पण आला, निकेशला पण तसंच झालेलं होतं, म्हणून आम्ही आज कुठेच नाही घरातून बाहेर पडलो. आणि म्हटलं आज जाऊन येऊयात म्हणून. तर आता संध्याकाळी थोडं आम्हाला फ्रेश वाटते, तर आता आम्ही रेडी झालो आहेत. आणि आजचा कलर आहे मोरपिशी. माझ्याकडे मोरपिशी रंगाची साडी आहे, पण ती मी नाही घातली. सिम्पल अशी साडी घातली. देवीच्या मंदिरात जायचं आहे तर ड्रेसवर जायला मला बरोबर नाही वाटत, म्हणून म्हटलं साडीच घालते. आणि मी रेडी झालेली आहे मस्त. देवपूजा पण झालेली आहे, पाया पडायचं आहे माझा. आणि ते कार्टून आमचं रेडी झालेलं आहे. आज त्याला मोबाईलचाच दिवसभर वेड लागलेला आहे, मोबाईल जास्त मागे आहे. आता निकेश अजून रेडी नाही झालेला आहे. फर्स्ट टाइम मी रेडी झालेली आहे. तर चला आता तुम्ही पण आमच्यासोबत आणि आम्ही चाललोय मंदिरामध्ये गावदेवीच्या.
वा, एंट्रीलाच एकदम वा वा. सो फायनली आम्ही पोहोचलो आहोत मंदिरामध्ये. लाईन आहे, लाईन काय सगळीकडेच असणार आहे.
गर्दीच गर्दी आहे, भरपूर वेळ गेला.
बाबूला बाप्पाने केळं दिलं आहे. बघा काय केलं बाबूने. श्रियान, काय केलंस? हा, केळ्याला सगळं नख मारून टाकलीस.
त्याला सगळीकडे बाप्पाकडे गेला की त्याला खाऊ लागतो. बाप्पाने बाबूला खाऊ पण दिला.
बाप्पाने खाऊ दिला ना बाबूला. कोण खेळते? दीदी खेळते ना. बाहेर गेलो तर जरा जरा फ्रेश वाटला, कारण उठल्यानंतर ना असा एकदम बेकार वाटत होता. मग बेकार म्हणजे मग मंदिरात गेलो, दर्शन घेतलं आणि आता फ्रेश आहे.
बेकार म्हणजे?
प्रसाद खाल्ला, श्रियांना बनाना दिला, श्रियांनी असा दाबला, तर मी खाल्ला. मग मला तरतरी आली एकदम मस्तपैकी. आणि आता जेवणाची तयारी चालू आहे आणि रात्रीचे वाजलेले आहेत कितीतरी, किती? 9 वाजलेले आहेत.
किती वाजले? 9 वाजलेत आणि आमचे साहेब गेलेत ड्युटीवर, दीदीकडे.
आणि श्रियान गेला
आता गेला दीदीकडे आणि त्याची फळं संपली, ती फळं पण घेऊन आलेली आहे. बटाटे संपलेली घरातली, बटाटे आणली.
हा, मोस्ट इम्पॉर्टंट बटाटी होती, बटाटी पाहिजे ना.
आणि काय नाही, आता जेवण बनवते. कंटाळा आलाय, काय माहिती आज पूर्ण दिवस विकनेस विकनेस चाललाय आमचा.
मला पण एकदम वीक वाटतं एकदम. का मला असं वाटलं की ताप भरतो की काय, पण नाही बाबा, ओके अजूनपर्यंत.
आणि आम्ही एवढ्या आवडीने गेलेलो देवीच्या मंदिरामध्ये, दर्शन वगैरे छान झालं आमचं. आणि म्हटलं आता काय करायचं, तर आम्ही चाललेलो आज हे बघायला, काय आपण दांडिया.
दांडिया.
हा, आमच्या इकडे ना मस्त असं मोठं हे केलेलं आहे, सगळं ग्राउंड नाही तिथं, म्हणजे असतं भरपूर असं मोठा एरिया आहे आणि तिथे रोज रात्री ऑर्केस्ट्रा असतो आणि दांडिया खेळतात. तर म्हणून आम्ही तिकडनं मंदिरातून डायरेक्ट आम्ही गेलो बघायला, तर काहीच चालू नव्हतं, म्हणजे ऑर्केस्ट्रा चालू होता पण पब्लिक कोणीच नव्हतं दांडिया खेळायला.
फक्त पब्लिक आम्हीच होतो आणि थोडीशी इकडे तिकडे.
नाही होती रे बाकीची अशी सगळी बघायला आलेली, नाचायला कोणीच नव्हतं. मग म्हटलं जाऊ दे, जाऊयात घरी जेवूयात, जमलं तर रात्री जाऊयात, पण जायला म्हटलं तर पुन्हा आता कंटाळा येतोय. मग काय ना, आता जेवण झालं की बघू जेवू, श्रियांची काय मस्ती मजा, तेच रोजचं रोजचं चालू आहे आमचं. काय दीदी लगेच?
कुठला फोन? कुठला फोन?
IPhone, iPhone. त्याला वेड लागले आयफोनचा, असा वेड.
IPhone, iPhone बस झाला. हा, हे काय, हे काय?
हे नवीन नवीन नवीन
ही कुठली स्टाईल?
मग टीव्ही बंद कर, चल आयफोन.
टीव्ही बंद कर, चल टीव्ही बंद कर.
बॅड हॅबिट आहे बाप्पा, कान पकडे तो. आयफोन नको आपल्याला. कुठे आयफोन?
श्रेयन ना आयफोन.
हा, लावला, चल, छोटा वाला. ओके, मिनी आयफोन. खुश, नाच नाच.
नाचा.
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 घे, तुला कुठला पाहिजे ते लाव मग. अगदी स्टाईल मध्ये आयफोन आयफोन बोलत राहशील. मग कुठलं?
अरे बाबूचे काय चाललंय? बाबू इजी भरतोय.
बाबूला हा काऊ कोणी दिला? हे कोणी दिलं बाबूला? हे कोणी दिलं? हे बघ, हे काय? आता बाकी आता थंडाकडे बिलकुल नाहीये. हे बघ, हे काय? ते मम्मा हेल्प करणार हं तुला. इजी कुठे घेऊन चाललास तू?
कुठे घेऊन चालला श्रियान?
ए.
कुठे?
कुठे घेऊन चाललास?
काकाकडे चाललास?
ओ जी.
ओ जी.
ओ जी, ओ जी. आता सगळा आमचा अभ्यास जाईल काकाच्या घरामध्ये, है ना? म्हणजे मग तिथे आम्ही अभ्यास करणार. आमचा स्टडी टाइम झालेला आहे आता.
काऊ खाणार आणि मग गाई करायला येणार ना श्री?
हा इजी. हा, आणि हे कोणी दिलं बाबूला? लिची. लिची कोणी दिली? लिची कोणी दिली? आणि हा थंडा कोणी दिला? मगाशी बोलतोय काकाने दिला. काय लिची? Thank you काका बोलला. आता ना बोलला मग बोल thank you काका. अय्या, घेऊन चालला.
ते पण अरे बापरे, ते पण घेऊन चाललास. हा, जा जा जा, ते राहू दे.
परत नेईन तो.
हा.
आता परत एक राहिलाय.
शाबास.
हा, सावकाश.
शाबास, जा घेऊन.
आता पुन्हा येईल हा.
बस.
घेऊ दे, घेऊ दे.
हा, आला.
गाडी आता काय काय घेऊन चाललाय?
या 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 या. या. अरे वा.
काका, काका thank you बोलायचं.
Thank you बोला काकाला, thank you बोल. हा, जा, गो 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 गो.
ठेवला. आता काय श्रियान, आता संपला सगळा.
सगळा संसार घेऊन जाईल नाही तर हे घे.
संपला सगळा.
ने मोबाईल.
हा राहू दे, जा तू. एक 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 घेऊन जाणार माहिती आहे. <laughs> बस झाला, चल.
सो चलो, श्रियांची मस्ती स्टार्ट झालेली आहे. काका आलेला आहे तर काकाकडे सगळा अभ्यास घेऊन चाललाय अभ्यास करायला. आणि आत्ता वाजलेत 10:45 आणि कमीत कमी 12-1 तर नक्कीच वाजणार तो इकडे यायला. तोपर्यंत हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. आता काय बोलणार आणि काय नाही, तर भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. So bye everyone.